kingaon येथील शेत शिवारातील मुरली कोळी यांच्या शेतात 5 एकरचा हरभरा कोणीतरी अज्ञात माथेफिरूने पेटवून टाकला आहे. सदर हरभरा पेटवल्याचे दिनांक 15 march शनिवार रोजी रात्री निदर्शनास आले. या ठिकाणी त्यांचा तब्बल 2 लाखाचा हरभरा कोणीतरी अज्ञाताने पेटवून दिला आहे. तर या प्रकरणी रविवार दिनांक 16 march रोजी sakali 10 वाजता yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याचे काम सुरू होते. kingaon या गावात मुरली कोळी हे राहतात. त्यांचे kingaon शेत शिवारात शेत आहे. त्यांच्या शेतात त्यांनी 5 एकर क्षेत्रावर हरभरा लावला होता आणि हा हरभरा कापणी होऊन एका ठिकाणी ढीग मारून ठेवलेला होता. तेव्हा या हरभऱ्याच्या ढिगाला कोणीतरी अज्ञात माथेफिरूने पेटवून टाकले. यामध्ये शेतकऱ्याचे तब्बल 2 लाखाचे नुकसान झाले आहे. गेल्या वर्षी देखील याच क्षेत्रात मुरली कोळी यांनी मका पीक लावले होते आणि मका पीक असेच कापून एका ठिकाणी ठेवले होते. तेव्हा सदरचे मका पीक देखील कोणीतरी माथे फिरून पेटवून टाकले होते. तेव्हा गेल्या वर्षी देखील शेतकऱ्याचे 1.5 लाखाचे नुकसान झाले होते. तर यावर्षी देखील या शेतकऱ्याच्या शेतातील हरभरा पेटवून त्यांचे 2 लाखाचे नुकसान करण्यात आले आहे. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात माथेफिरूविरुद्ध तक्रार नोंदवण्याचे काम सुरू आहे.
बाकी आता दिसून लागलाय ना.
अरे पण मग त्याची माय बहीण आमच्या खाल्या घालणार शिनाल त्याची.
आणि त्याची हिंमत नाही त्याची हिंमत नाही भाऊ त्याची वाली.
हा? मग येणारा घातलं काय त्याची माय तरी घालतो चुत मारीचा.
हा ना वा. आणि त्याच्या पुढे तो मागून मागून कामं करतो हा बाबा.
मग नाही बाबा, काय तर ती माय बहीण घालते आमच्या खाले. आम्ही तिला पोचता शिनालले, आम्ही इथे टाकू सगळ्यांची इथं पुरं करू जावाडीचं.
एक जण राहायला पाहिजे तर भाऊ.
मका तरी आपलं फोन काय गेलता.
तुम्ही लावा यांची लाईन आता पहा माय. अहो, आत्ता गेले साहेब आम्ही घरून.
2, 5-10 मिनिटं होईल.
बरं, 5 मिनिटं बी झाली नाही मला शेतातून बाहेर घरी जायला.